श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकोणसाठावा सर्ग वाचूया. त्यानंतर निकुंभ, रसभ, महाबली सूर्यशत्रू, सुप्तघ्न, यज्ञकोप, महापार्श्व, महोदर, दुर्जय, अग्निकेतू, राक्षस, रश्मिकेतू, महातेजस्वी बलवान रावणकुमार इंद्रजित, प्रहस्त, विरूपाक्ष, महाबली वज्रदंष्ट्र, धूम्राक्ष, अतिकाय आणि निशाचर दुर्मुख हे सारे राक्षस अत्यंत कुपित होऊन हातात परिघ, पट्टिश, शूल, प्रास, शक्ती, परशु, बा धनुष्यबाण तसेच धारदार अशी मोठमोठी खडगे घेऊन रावणासमोर उभे राहिले आणि आपल्या तेजाने उद्दीप्त होऊन म्हणाले, आम्ही सर्वजण आजच राम, सुग्रीव, लक्ष्मण आणि तो भित्रा हनुमान या साऱ्यांना मारून टाकतो. ज्यानं लंकापुरी जाळली त्या हनुमानाला आज आम्ही धडा शिकवतो. हातात शस्त्रास्त्रे घेऊन सज्ज झालेल्या त्या सर्व राक्षसांना युद्धाला उद्युक्त झालेले पाहून बिभीषण पुढे म्हणाला. त्याने सर्वांना थांबविले, खाली बसविले आणि मग दोन्ही हात जोडून तो रावणाला म्हणाला, बंधू, जे मनोरथ साम, दान आणि भेद या तीन उपायांनी हो पूर्ण होण्यासारखे नाहीत, त्यांच्याच प्राप्तीसाठी नीतिज्ञ मनीषी विद्वानांनी पराक्रम करण्यायोग्य काळ सांगितलेले आहेत. रावणा, जो शत्रू बेसावध असेल, त्याच्या ज्याच्याजवळ इतर शत्रूंनी आक्रमण केलेलं असेल, तसंच जो दैवाधीन होऊन महारोगादींनी ग्रस्त झालेला असेल, त्याच्यावरच नीटपणे परीक्षा करून विधिपूर्वक केले गेलेले पराक्रम सफल होतात. मात्र श्रीरामचंद्र बेसावध नाहीत. ते विजयाची आकांक्षा बाळगून येत आहेत. त्यांच्या साथीला सेनाही आहे. त्यांनी क्रोधावर सर्वथा विजय मिळवलेला आहे, म्हणूनच ते सर्वथा दुर्जय आहेत. अशा अजिंक्य वीराला तुम्ही पराभूत करू इच्छिता. निशाचरांनो, नद आणि नद्या दोघांचा स्वामी असलेला भयंकर महासागर जो एका उड्डाणात उल्लंघून इथपर्यंत पोहोचला होता, त्या हनुमानाची गती या जगात कोण ओळखू शकला आहे? त्याच्या पराक्रमाचा अंदाज बांधणं कठीणच आहे. शत्रूजवळ अगणित सेना आहे, त्यांच्या ठाई असीम बल आणि पराक्रम आहे. ही गोष्ट तुम्ही नीटपणानं ध्यानी घ्या. दुसऱ्यांची शक्ती विसरून कुठल्याही प्रकारानं त्यांची अवहेलना करणं योग्य नाही. श्रीरामचंद्रांनी पूर्वी राक्षसराज रावणाचा कोणता अपराध केला होता की जेणेकरून त्या यशस्वी महात्म्याच्या पत्नीला हे जनस्थानातून पळवून घेऊन आले? जर त्यांनी ख खराला मारलं हे कारण म्हणाल तर ते योग्य नाही. कारण खर तर अत्याचारी होता. त्यानं स्वतःच त्यांना मारण्यासाठी त्यांच्यावर आक्रमण केलं होतं. म्हणूनच श्रीरामचंद्रांनी रणभूमीवर त्याचा वध केला होता. आणि प्रत्येक प्राणीमात्रानं यथाशक्ती आपल्या प्राणांचं रक्षण अवश्य केलंच पाहिजे हे तर खरंच आहे. जर याच कारणानं सीतेला पळवून आणलं गेलं असेल तर तिला लवकर परत करणं बरं, अन्यथा आपल्यावर महान संकट कोसळण्याचा संभव आहे. ज्या कर्माचं फळ केवळ कलह आहे ते करण्यात काय बरं लाभ आहे? श्रीराम मोठे धर्मात्मा आणि पराक्रमी आहेत. त्यांच्याशी व्यर्थ वैर करणं उचित नाही. मिथिलेश कुमारी सीतेला त्यांच्याकडं परत पाठवलं पाहिजे. जोपर्यंत हत्ती, घोडे आणि अनेक रत्नांनी भरलेल्या लंकापुरीचा श्रीराम आपल्या बाणांनी उद्ध्वस्त करून टाकत नाहीत तोपर्यंत मैथिलीला त्यांच्याकडं पुन्हा पाठविलं पाहिजे. जोपर्यंत अत्यंत भयंकर, विशाल आणि दुर्जय वानर वाहिनी आपली लंका पादाक्रांत करत नाही तोपर्यंतच सीतेला परत पाठविलं पाहिजे. जर श्रीरामांच्या प्राणवल्लभेला सीतेला आपण स्वेच्छेनं परत केलं नाही तर ही लंकापुरी नष्ट होईल आणि समस्त शूरवीर राक्षस मारले जातील. रावणराज, तुम्ही माझे वडील बंधू आहात, म्हणून मी तुम्हालाही विनयपूर्वक विनंती करतो आहे, तुम्ही माझं म्हणणं ऐकावं. मी तुमच्याच हितासाठी सत्यवचन बोलतो आहे. तुम्ही श्रीरामचंद्रांना त्यांची सीता परत करावी. राजकुमार श्रीराम जोपर्यंत तुमच्या वधासाठी शरत्कालाच्या सूर्यकिरणांप्रमाणे तेजस्वी उज्ज्वल अग्रभागांनी आणि पंखांनी सुशोभित, सुदृढ तसेच अमोघ बाणांचा वर्षाव करीत नाहीत तोपर्यंतच त्याच्या आतच तुम्ही त्या दशरथ नंदनाच्या सेवेसाठी मिथिलेश कुमारी सीतेला परत पाठवावं. बंधू, आपण क्रोधाचा त्याग करावा, कारण तो सुख आणि धर्म दोन्हींचा नाश करणारा आहे. धर्माचरण करा, कारण ते सुख आणि सुयश दोन्हींची वृद्धी करणारं आहे. आमच्यावर प्रसन्न व्हा, त्यामुळं आम्ही पुत्र आणि बंधुबांधवांसह जिवंत राहू शकू. याच दृष्टीनं माझी प्रार्थना आहे की तुम्ही दशरथ नंदन श्रीरामांच्या हाती मिथिलेश कुमारी सीता प्रदान करा. बिभीषणांचे हे म्हणणे ऐकून राक्षसराज रावण साऱ्या सभासदांना निरोप देऊन आपल्या महाली निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच धर्म आणि अर्थतत्व जाणणारा भीमकर्मा महातेजस्वी वीर बिभीषण आपल्या मोठ्या भावाच्या राक्षसराज रावणाच्या घरी गेला. ते घर अनेकविध प्रासादामुळे पर्वत शिखरांच्या समूहाप्रमाणे शोभत होते. त्याची उंची पर्वत शिखरालाही लाजविणारी होती. त्यातील वेगवेगळी दालने सुंदर रीतीने सजविलेली होती. खूपशा श्रेष्ठ जनांचे तेथे नित्य येणे जाणे घडत असे. अनेकानेक बुद्धिमान महामंत्र्यांची तेथे उठबस होत असे. त्या मंत्र्यांच्या मनी राजाविषयी अनन्य भाव होता. विश्व विश्वसनीय, हितेच्छू तसेच कार्यसाधनात कुशल असे बहुसंख्य राक्षस सगळीकडून त्या भवनाचे रक्षण करीत होते. तेथील वायू मत्त हत्तींच्या निश्वासात मिसळल्यामुळे वावटळीसारखा वाटत होता. शंखध्वनीसमान असलेल्या राक्षसांचा गंभीर घोष तेथे घुमत असे. नाना प्रकारच्या वाद्यांचे मनोरम ध्वनी ते भवन निनादित करीत असत. रूपयौवनाच्या मदाने मत्त झालेल्या युवतींची तेथे गर्दी झालेली होती. तेथील मोठमोठे मार्ग लोकांच्या वार्तालापांनी गजबजून जात असत. त्या भवनाची फाटके तप्त कांचनाची घडविलेली होती. उत्तम सजावटीच्या वस्तूंनी तो महाल उत्तम प्रकारे सजविलेला होता. त्यामुळे तो गंधर्वाच्या आवासाप्रमाणे किंवा सुरनिवासांच्या प्रमाणे मनोरम प्रतीत होत होता. ज्याप्रमाणे तेजःपुंज अशा विस्तृत किरणांनी विनटलेल्या सूर्याने महान मेघांच्या मालेत प्रवेश करावा, त्याप्रमाणे तेजस्वी बिभीषणाने रावणाच्या त्या भवनात पदार्पण केले. तेथे पोहोचल्यावर त्या महातेजस्वी बिभीषणाला आपल्या भावाच्या विजयाच्या उद्देशाने वेदवेत्त्या ब्राह्मणांद्वारे केले गेलेले पुण्याहवाचनाचे पवित्र घोष ऐकू आले. त्यानंतर त्या महाबली बिभीषणाने वेदमंत्र्यांच्या ज्ञात्या ब्राह्मणांचे दर्शन घेतले. त्यांच्या हाती दह्यातुपाची पात्रे होती. पुष्पाक्षतांनी त्या सर्वांची पूजा केली गेली होती. तेथे गेल्यावर राक्षसांनी बिभीषणाचा सत्कार केला. मग त्या महाबाहू बिभीषणाने आपल्या तेजाने दैदिप्यमान झालेल्या आणि सिंहासनावर विराजमान झालेल्या कुबेराच्या लहान बंधूला रावणाला प्रणाम केला. त्यानंतर शिष्टाचारात कुशल असलेला बिभीषण महाराजांचा जय असो असे म्हणाला. राजाला उद्देशून शुभवचने उच्चारण्याची तशी परंपराच होती. मग राजाने दृष्टिसंकेत करताच तो तेथील सूर्यमंडित सिंहासनावर बसला. बिभीषण जगातल्या चांगल्या वाईट गोष्टी चांगल्या प्रकारे जाणत होता. त्याप्रमाणे प्रमा प्र प्रणामादी व्यावहारिक गोष्टींनी तसेच सांत्वनपूर्ण वचनांनी आपल्या मोठ्या भावाला रावणाला प्रसन्न केले आणि मग त्या महात्म्याशी त्याने एकांतात मंत्र्यासमवेत देश, काल आणि प्रयोजनाला अनुरूप असा अनुसंवाद सुरू साध तो म्हणाला, शत्रूंना संतप्त करून सोडणाऱ्या राजा, जेव्हापासून विदेहकुमारी सीता इथं आली आहे तेव्हापासून आपल्या सर्वांना अनेक प्रकारचे अमंगलसूचक अपशकुन दृष्टीस पडू लागले आहेत. मंत्र उच्चारण करून विधिपूर्वक प्रज्वलन केल्यावर अग्नी चांगला प्रज्वलित होत नाही. त्यातून ठिणग्या उडू लागतात. त्याच ज्वालांबरोबर धूर उसळू लागतो आणि मंथनकाली जेव्हा अग्नी प्रकट होतो तेव्हा देखील तो धुरानं मलिनच असतो. स्वयंपाकगृहात, अग्निशालात तसेच वेदाध्ययनाच्या ठिकाणी देखील साप दृष्टीस पडतात आणि हवनद्रव्यात मुंग्या पडलेल्या दिसतात. गाईचं दूध आटलं आहे. मोठमोठे गजराज मदरहित झाले आहेत. घोडे कोवळ्या गवतानं पोट भरलं तरी संतुष्ट न होता करुण स्वरात कण्हत राहतात. राजन, गाढवं, उंट आणि खेचरांच्या अंगावर विनाकारण रोमांच उभे राहतात. त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहतात. विधिपूर्वक इलाज करूनही ते पूर्णपणे स्वस्थ झालेले दिसत नाहीत. क्रूर कावळे झुंडीझुंडीनं एकत्र होऊन कर्कश आवाजानं कावकाव करू लागतात. ते सात मजली विमानाकार पुष्पा पुष्पकावर संघटित होऊन बसलेले दिसतात. लंकापुरीवर झुंडीझुंडीनं गिधाडं येऊन घिरट्या घालीत आहेत. काही गिधाडं तर मध्येच खाली खालीही उतरतात. दोन्ही संध्यासमयी कोल्ह्या कोल्ह्या नगरापाशी येऊन अशुभ आवाज काढीत आहेत. नगराच्या सर्व फाटकांपाशी कळपाकळपांनी जमलेले मांसाहारी पशु जोरजोरानं विजेच्या गडगडाटाप्रमाणे चीत्कार करीत असल्याचा आवाज कानी येतो. वीरवरा, अशी परिस्थितीत मला तर एकच प्रायश्चित्त दिसतं. विदेहकुमारी सीता श्रीरामचंद्रांना परत करणं हेच ते प्रायश्चित्त होय. महाराज, जरी ही गोष्ट मी लोभानं, मोहानं सांगत असलो तरी तुम्ही मला दोष देणं योग्य ठरणार नाही. कारण सीतेचं अपहरण तसंच त्यामुळं होणारे अपशकुनही दोष इथल्या साऱ्या जनतेस, राक्षस राक्षसींना तसेच नगर आणि अंतःपुरात साऱ्याच अनुलक्षून आहेत. मात्र ही गोष्ट तुमच्या कानावर घालण्यास बहुधा सारे मंत्री कचरत आहेत. परंतु मी जी गोष्ट स्वतः पाहिली आहे, ऐकली आहे ती तुमच्या निदर्शनास आणणं मला माझं कर्तव्य वाटतं. पहा, त्यावर यथायोग्य विचार करून तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. अशा प्रकारे बिभीषणाने मंत्र्यांसमवेत बसलेल्या वडील बंधूला राक्षसश्रेष्ठ रावणाला ही हितकारी वचने ऐकवली. बिभीषणाची ही हितकर, महान अर्थ साधणारी, कोमल युक्तसंगत तसेच भूत, भविष्य आणि वर्तमानकालातही कार्य साधण्यास समर्थ असलेली वचने ऐकून रावणाला संताप आला. कारण श्रीरामांशी वैर वाढविण्याची इच्छा त्याच्या मनात होती. म्हणून तो उत्तरादाखल म्हणाला, बिभीषणा, मला तर कुठूनच काहीही भय दिसत नाही. राम मिथिलेशकुमारी सीतेला कधीही पुन्हा प्राप्त करून घेऊ शकणार नाही. इंद्रासह सर्व देवांनी सहाय्य केलं तर तो लक्ष्मण लक्ष लक्ष्मणाग्रज राम माझ्यासमोर संग्रामात कसा बरं टिकाव धरू शकेल? असे म्हणून देवसेनेचा नाश करणाऱ्या आणि समरांगणात प्रचंड विक्रम करणाऱ्या महाबली दशाननाने आपल्या यथार्थवादी भावाला विभीषणाला तत्काळ परत पाठवून दिले. इथे एकोणसाठावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण साठावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.